ठाण्याच्या महाराजांची महिलांनी केली भक्तिमय महाआरती. किसननगरमध्ये उत्सवाला उत्साहात सुरुवात. ठाण्यातील किसननगर एक परिसरात बालमित्र गणेशोत्सव मंडळाच्या वतीने गणपती बाप्पाचं भव्य स्वागत करत ठाण्याचा महाराजा विराजमान झाला आहे. शिवसेना उपनेते आणि माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्थानिक नागरिकांच्या सक्रिय सहभागाने यंदा हा उत्सव एकोणपन्नासाव्या वर्षात पदार्पण करत आहे. गणेशोत्सवाचा प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या भक्तिभावाने आणि सांस्कृतिक उत्साहात प्रारंभ झाला आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभागातील महिलांनी एकत्र येत महाआरतीचं आयोजन कर केले. ही आरती केवळ धार्मिक विधी नव्हती, तर महिलांच्या सहभागातून बळकट होत चाललेली सामाजिक एकजूट आणि सामूहिक श्रद्धेचे प्रतीक ठरली. महाआरतीच्या वेळी परिसर भक्तिमय गजराने दुमदुमून गेला आणि उपस्थित प्रत्येकजण गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात हरवून गेला. महाआरतीच्या कार्यक्रमाला शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेविका जयश्री फाटक, माजी नगरसेवक दीपक वेतकर तसेच विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बालमित्र मंडळ दरवर्षीप्रमाणे यंदाही सांस्कृतिक, सामाजिक व धार्मिक उपक्रमांचं आयोजन करत असून गणेशोत्सवाच्या निमित्ताने समाजात बंधुभाव, एकात्मता आणि भक्तिभावाचं दर्शन घडवत आहे. महिलांची महाआरती हा त्याचाच एक भाग ठरला असून महिलांचा मोठ्या प्रमाणातील सहभाग हे मंडळाच्या प्रगतीचे आणि समाजातील सकारात्मक बदलाचे लक्षण मानले जात आहे. संपूर्ण गणेशोत्सव काळात मंडळाकडून विविध कार्यक्रम, स्पर्धा आणि उपक्रम राबवले जाणार असून दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. तसेच अनेक राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहून महाराजांचे दर्शन घेत आहे. शिवसेनेचे सुशांत शेलार यांनी उपस्थित राहून महाराजांचं दर्शन घेतलं, तसेच मंडळाचे विशेष कौतुक केले.
आज सर्वप्रथम महिलांची महाआरती होती. सालाबादप्रमाणे सगळ्या महिला आपल्या आवडीने येतात आणि बाप्पाची आरती करतात. ह्या मंडळाचं एकोणपन्नास वर्ष आहे. माझा जन्म ह्या किसननगरमध्ये. मला खूप आनंद होतोय की ह्या बाप्पाच्या आशीर्वादाने माझा जन्म इथे झालं, माझं लग्न इथे झालं आणि नगरसेविका मी इथली आहे आणि त्याची सेवा करायला आम्हाला सगळ्यांना सगळ्यांना समाधान वाटते की आम्हाला सगळ्यांना इथे सेवा करायला मिळते आणि ही सेवा आमच्या सगळ्यांची देवाने स्वीकार करावी, हीच आमच्या बाप्पासमोर प्रार्थना आहे. मला तरी माहिती आहे, जेवढं माहिती आहे, कारण बाप्पा हा सगळ्यांच्या नवसाला पावतो. नवसाला काय, बाप्पा पुढे ज्यांनी तो शब्द टाकला तो आजपर्यंत पूर्ण केलेला आहे. हा माझा एकोणपन्नास वर्षाचा अनुभव आहे.
गेली पंधरा वर्ष मी या ठाण्याच्या महाराजाला दर्शन घेण्यासाठी दरवर्षी येतो. माझे मित्र दीपक वेतकर हे या मंडळाचे सन्माननीय सदस्य आहेत आणि सन्माननीय आमदार रवींद्र फाटक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे संपूर्ण मंडळ वर्षभर कार्यरत असतं. आणि या ठाण्याच्या महाराजाची ख्याती जसं मुंबईमध्ये आमच्या लालबागच्या राजाची एक ख्याती आहे, तसंच ठाण्यामध्ये ठाण्याच्या महाराजाचं दर्शन घेण्यासाठी ठाण्यातून सगळेच नागरिक इथे उपस्थित राहत असतात. गेले आठ दिवस इथे उपस्थित होत आहेत आणि ठाण्याच्या महाराजाची ख्याती वर्षानुवर्ष वाढत चाललेली आहे. आणि म्हणूनच मी त्याच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलो आणि मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना भेटण्याची संधी मिळते या निमित्ताने आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.